मित्रांनो नमस्कार. आपण कुठल्या ना कुठल्या कामानिमित्त किंवा पर्यटनासाठी बाहेर फिरत असतो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला हॉटेलमध्ये जेवण करावंच लागतं. परंतु अनेकदा असं होतं की कुठलं hotel चांगलं आहे, कुठल्या हॉटेलमध्ये चांगलं जेवण मिळेल याची आपल्याला माहिती नसते. परंतु मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपला एकच उद्देश असतो की त्या भागातील कुठलंही चांगलं hotel असेल तर ते आपण खवय्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, त्याची माहिती आपण खवय्यांपर्यंत दिली पाहिजे. तर आपण आता छत्रपती संभाजीनगर जर शहरामध्ये तुम्ही आलात तर या ठिकाणी कुठं चांगलं जेवण मिळेल हे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगर हा जो जिल्हा आहे पर्यटन राजधानी आहे आणि यामुळे इथे अनेक पर्यटक येत असतात. इथे वाळूज आणि बजाजनगर आणि शेंद्रा MIDC सुद्धा खूप मोठी आहे, त्यामुळे कामगारांची किंवा अधिकाऱ्यांची सुद्धा इथे नेहमी रेलचेल असते. तर तुम्ही या शहरामध्ये आल्यानंतर कुठे जेवण करायला पाहिजे हे आपण सविस्तर जाणून घेऊ. मित्रांनो, मी सध्या छत्रपती संभाजीनगर शहरापासून जवळच शेंद्रा या भागातील हॉटेल कोयलामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी mutton thali, चिकन थाळी आणि बिर्याणीचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊ. आपल्यासोबत या हॉटेलचे एक व्यवस्थापक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून इथली माहिती घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार सर. सर मी भरत खोतकर, संभाजीनगर.
या आपल्या हॉटेलमध्ये हे कुठल्या डिशेस आहेत आणि याचं काय वेगळंपण आहे?
आता आपण ग्राहकांच्या पसंतीनुसार आपल्या हॉटेलमध्ये जसं सुरुवातीला आपण बिर्याणीसाठी फारच फेमस होतो आणि रिसेंटली इथल्या एरियाविषयी जर का आपण सांगायचं ठरलं तर इथे बऱ्याच गेस्टची चॉईस होती की बिर्याणीसोबतच आपल्याला थाळी जर तुम्ही प्रोव्हाइड केलं तर आणखीन जास्त म्हणजे आपल्याला त्याचा लाभ होईल. त्यांच्या पसंतीनुसार आपण आपल्या hotels मध्ये थाळी ही एक सिस्टम आणलेली आहे आणि थाळीमध्ये बरेच प्रकार आपण लोकांच्यासाठी निवडलेले आहेत. त्यातून चिकन स्पेशल थाळी आहे, मटन स्पेशल थाळी आहे, पंजाबी थाळी आहे आणि महाराष्ट्रीयन थाळी आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त पुढे जाऊन आपण एक जम्बो थाळी प्रोव्हाइड करतो आहे आणि ती खूपच लवकर म्हणजे ग्राहकाच्या पसंतीनुसार आपण ती प्रोव्हाइड करतो आहे आणि त्यामध्ये बऱ्याच व्हरायटी गेस्टला चाखायला मिळतील आणि त्याची चव लोकांना बऱ्यापैकी आवडेल अशी मी अपेक्षा करतो.
आता ही जी समोर जी थाळी आहे ही कुठली थाळी आहे आणि याच्यामध्ये कुठले कुठले पदार्थ आहेत आणि किती रुपयाला ही थाळी मिळते?
सर, आता ही mutton thali आहे. यामध्ये आपण आपल्या घरगुती मसाला वापरला असल्यामुळं त्यातून होतं काय की बाहेरचं जेवण केल्यानंतर जो पोटाचा त्रास होतो, बऱ्याच गेस्टची ही तक्रारच असते नेहमी की हॉटेलचं जेवण केलं तर आपल्याला पोटाचा त्रास होईल, यात मसाले वापरले असतात किंवा बाकीच्या गोष्टी. पण आपण थाळीचं एक वेगळं वैशिष्ट्य निर्माण केलं की याच्यामध्ये आपल्याकडे एक घरगुती मसाले वापरल्यामुळं अजिबात पोटाचा त्रास होत नाही आणि जेवणासाठी आपण बरेच पर्यायी त्यामध्ये ठेवलेले आहेत. जसं रोटीमध्ये जर सांगायचं ठरलं तर आपण ज्वारी बाजरी किंवा ज्वारीची भाकरी आहे, बाजरीची भाकरी आहे, याच्या व्यतिरिक्त आपण तंदूर रोटी आणि चपाती ह्याही रोटीमधले प्रकार लोकांना सर्व करतो. त्यामुळं अगदीच लोकांचा भरभरून प्रतिसादही मिळत आहे त्यासाठी. आणि मटण थाळीविषयी सांगायचं जर ठरलं तर याच्यामध्ये आपण ब्लॅक मसाल्यामध्ये मटण आहे, त्यासोबत त्याचाच बनवला रस्सा आहे, त्यानंतर मटण खिमा आहे, मटण फ्राय आहे, राईस, सलाड, बॉइल्ड एग्स या इतक्या सगळ्या गोष्टी आपण एकदम वाजवी दरामध्ये गेस्टपर्यंत पोहोचण्याचा आमचा मानस आहे.
तर यासोबत आपल्याकडे अजून कुठले पदार्थ आहेत? ही mutton thali किती रुपयामध्ये मिळते आणि चिकन थाळी आणि ही बिर्याणी कितीमध्ये मिळते?
स्पेशली आपला बिर्याणीमध्ये खूप मोठा हात आहे. यामध्ये आपण चिकन दम बिर्याणी लोकांच्या पसंतीनुसार जे आपले घरचे मसाले टाकून बनवलेले आहे. तर आपली जी बिर्याणी आहे तर बऱ्याच गेस्टनी त्याच्याविषयी आम्हाला सांगितलं की हैदराबादमध्ये जे पॅराडाईज रेस्टॉरंट आहे त्या बिर्याणीला तुमची आपली इथली बिर्याणी कम्पेअर करते. त्यामुळं त्याचं एक वैशिष्ट्य आहे आमचं. आणि कोयला ब्रँड जो आहे तो फक्त आणि फक्त दम बिर्याणीवरच आमचा अवलंबून होता. पण आता रिसेंटली आम्ही ह्या ज्या थाळ्या प्रोव्हाइड करतो तर हे ग्राहकाच्या पसंतीत खूप चांगल्या प्रकारे त्याचा आपल्याला प्रतिसादही मिळत आहे. Thank you sir.
तर मित्रांनो, या hotelचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे आणि या वेगवेगळे जे डिशेस आहेत या डिशेसच्या काय किमती आहेत हे सुद्धा तुम्हाला समोर दिसेल. तर या ठिकाणी तुम्ही येऊन जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. धन्यवाद.